उत्तराखंडमधील जलप्रलयानंतर तब्बल 50 तासापासून बेपत्ता असलेल्या 13 तरुणांचा निरोप मिळालेला आहे की ते सर्वजण सुखरूप आहेत. आपण त्याच पाळधी गावात आहोत की ज्या गावातील ही सर्व तरुण होती. आपण ग्रामस्थांशी चर्चा करणार आहोत की त्यांना नेमका निरोप कुणाकडून मिळाला. एक यादी त्यांच्यापर्यंत पोहोचलेली आहे सुखरूप असलेल्या लोकांच्या नावांची. आपण ती देखील माहिती जाणून घेऊयात. आता काय सांगाल, आपल्यापर्यंत आपली मुलं सुरक्षित असल्याचा जो निरोप आहे तो कसा मिळाला आणि कुणामार्फत मिळाला आहे?
हा निरोप आम्हाला मिलिटरी कॅम्पच्या तिथून लँडलाईनवर फोनवरून आलेला आहे आणि चेतन चौधरी आमचे ड्रायव्हर आहेत, त्यांनी आम्हाला सांगितलं की IDP camp जो हा 25 किलोमीटर आहे गंगोत्रीपासनं, त्या ठिकाणी ही मुलं सुरक्षित आहेत आणि 2-3 दिवसात ते सर्व घरी वापस येणार आहेत असं त्यांनी सांगितलं. आमच्या घरच्या लोकांनी काळजी करून एवढा आमचा निरोप द्यावा तुम्ही त्यांना, घरच्या परिवारवाल्या लोकांना. आणि 2 दिवसात ते सर्व परिस्थिती पूर्वपदावर ते या ठिकाणची येईल आणि त्यानंतर हे मुलं सुखरूप घरी वापस येतील अशी ईश्वरचरणी आम्ही प्रार्थना करतो.
दादा, तुमच्याकडे एक यादी आलेली आहे आणि ड्रायव्हरने जो संपर्क साधलेला आहे ती क्लिप देखील तुमच्याकडे आहे. तर नेमकं तुमच्याकडे यादी ही कुठून आलेली आहे, कुणी पाठवली आहे आणि त्याच्यात कुणाकुणाची नावं आहेत?
आपले मंत्री साहेबांनी पाठवली यादी, मंत्री साहेबांच्या PNनी पाठवली आम्हाला, बंडू नाना म्हणून सकाळी पाठवली संजू महाराजकडे, संजू महाराजांनी माझ्याकडे दिली, मी PDF काढली, ती यादीमध्ये आमच्या पुऱ्या यांचे नाव आहे.
तुमच्या परिवारातलं कोण होतं?
लास्ट
आता तुमचा बंधूही सुरक्षित आहे का?
आहे, पण आम्हाला नाही का फक्त एकच विनंती आहे, फक्त त्यांची सेल्फी टाकावे आम्हाला, त्यांनी सेल्फी घरी टाकावे त्यांनी आम्हाला.
परंतु आता यादी आलेली आहे, थोडं म्हणजे धीर मिळाला असेल,
बरं वाटतंय थोडंसं. 40 घंटा यायचे काहीच वाटत नाही होतं, झोप म्हणून नाही होती वाड्याला बी नाही कोणाला ती. आणि आम्हाला फक्त मंत्री साहेबांनी घरी मदत करलेली आणि आमच्याकडे रेकॉर्डिंग मिळाली.
त्यांच्याकडे खरं म्हणजे ग्रामस्थांकडे एक रेकॉर्डिंग देखील आलेली आहे. जो ड्रायव्हर सर्व तरुणांना सोबत घेऊन गेला होता त्या ड्रायव्हरनेच ग्रामस्थांशी संपर्क साधलेला आहे आणि ती रेकॉर्डिंग त्यांच्याकडे आलेली आहे.
हा भैया, आम्ही सुरक्षित आहेत सर्व, काही टेन्शन नाही. ते 1-2 दिवस लागतील रस्ता चालू व्हायला, घरी कळवून देजो. ठीक आहे.
तर आपण ऐकलं की ड्रायव्हरचं असं म्हणणं आहे की आम्ही सर्वजण सुरक्षित आहोत, सुखरूप आहोत, फक्त रस्ता बंद असल्यामुळे आम्हाला गावी पोहोचायला, पाळधी येथे पोहोचायला किमान 2 ते 3 दिवस लागतील असं ड्रायव्हरचं म्हणणं आहे. या ठिकाणी काही महिला आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. आजी काय सांगाल, आपल्या परिवारातलं कोण गेलंय?
नातू गेलाय माझा, आला नातू गेलाय, नातू तो आला पाहिजे 2-3 दिवसात. आपल्याला आता थोडासा धीर भेटला, त्यांच्याशी आपलं बोलणं व्हायला पाहिजे, बोलायला पाहिजे त्यांनी, अशी आपली इच्छा आहे.
ताई, आपल्या परिवारातलं कोण आहे नेमकं?
माझ्या घरचे गेले, त्यांना घरी पाठवून दे बट्टन, सगळ्यांना घरी पाठवून दे.
बरं बरं. काही आता निरोप आला आहे, ते सर्वजण सुखरूप असल्याचा निरोप मिळालेला आहे. आता थोडंसं
बोलणं व्हायला पाहिलं आमचं. लहान मुलं आहे माझी.
माझा आंडोर गेला आहे, माझा मुलगा गेला आहे, सुखरूप घरी यायला पाहिजे.
आता त्यांचा निरोप मिळाला आहे मात्र की ते सर्वजण सुखरूप आहेत, सुरक्षित आहेत आणि 2-3 दिवसात ते घरी परत येतील असाही निरोप मिळालेला आहे.
बोलणं व्हायला पाहिजे आमचं आलं खरे पडेल बुवा असं.
माझाही मुलगा गेलेला आहे. आमचं त्यांच्याशी बोलणं झालं पाहिजे आणि सगळे घरी आले पाहिजे.
तर आपण बघू शकतायत की महिलांचं असं म्हणणं आहे की सुरक्षित असल्याचा निरोप जरी मिळाला असला तरी आमचं त्यांच्यासोबत जोपर्यंत बोलणं होत नाही तोपर्यंत आमचं मन समाधान होणार नाही. ताई, काय सांगाल, आपलं काय आता निरोप मिळालेला आहे?
हो, आता बरं वाटलं थोडंसं, पण त्यांचा चेहरा पाहिला तेव्हा शांतता वाटेन थोडी. त्यांनी आमचा संपर्क तरी करायला पाहिजे, त्यांच्याशी बोलायला दोन शब्द, तेव्हा थोडंसं मन चांगलं वाटेन. एवढे लांब गेले देवाच्या दर्शनाला, देवाने मदत करायला पाहिजे त्यांना. हेच इच्छा आहे आमचीवाली. मंत्री साहेबांनी पण खूप मदत केली आम्हाला, त्यांच्याशी आमचा संपर्क झाला. ते म्हणे आम्ही निघत होते माणसं तिथं जायला, त्या म्हणे तुम्ही येऊ नका, मी करीन बरोबर.
त्यांच्या विश्वासावरच आहे दादा. आम्ही दादाच्या विश्वासावर आहे. आमचे मुलं आमच्याशी बोलायला पाहिजे, आमचं दुसरं काहीच म्हणणं नाही. आणि आता जसे इथे मीडियामध्ये तसं आमचे मुलं आम्हाला संरक्षक दिसले तर आम्हाला काही टेन्शन येणार नाही. फक्त आमचे मुलं आमच्याशी बोलायला पाहिजे. आणि सुखरूप घरी आले ते निरोप आला, खूप आनंद वाटला, थोडी समाधानी वाटली आम्हाला आता. पण आमचे मुलं आमच्याशी बोलायला पाहिजे, दुरून का झाले ना, पण आम्हाला समोर दिसायला पाहिजे आमचं तेच म्हणणं आहे, दुसरं काहीच नाही.
तर मुलं आम्हाला किमान त्यांनी फोटो तरी पाठवला पाहिजे, जेणेकरून आम्हाला खात्री होईल की ते सुरक्षित आहेत. ताई, काय सांगाल, सकाळपासूनच महादेवाला साकडं घातलंय आपण सगळ्यांनी.
माझे साखर घातलंय, महादेवाची कृपा आहे, त्यांचा विश्वास आहे महादेवाला, त्यांना परत पाठवा. माय बहीणचे घरचे त्यांना छोटे छोटे दोन मुलं आहे, बहीणचे अश्रू थांबत नाही, त्यांना सुखरूप घरी पाठवा. त्यांचं बोलणं तरी व्हायला पाहिजे, संकल्प साधायला पाहिजे. गावातले लोक बी बहुत खूप मदत करताय, दादा पण खूप मदत करतायत.
तर महिलांचं असं म्हणणं आहे की फोटो आले पाहिजेत किंवा आमच्याशी थेट बोलणं झालं पाहिजे. आणखी आपण काही महिलांशी संवाद साधणार आहोत. काय सांगाल ताई?
माझाही मुलगा गेलाय दादा, पण त्यांच्याशी संपर्क व्हायला पाहिजे. एक आवाज तरी यायला पाहिजे त्याचा आला, म्हणजे त्याचाच काय सगळं 13च्या 13 ते मुलं गेले ना ते सुखरूप यायला पाहिजे. इथून जसे गेले ना तसे यायला पाहिजे. फोटो दाखवा, नाही तर त्यांचा चेहरा तरी दाखवा आम्हाला.
हा बोला.
व्हिडिओ क्लिप करून टाकून द्या तिकडनं. बुवा त्यांनी तिथून आहे ना जे पोरं आहे ना अडकलेले त्यांनी व्हिडिओ क्लिप करा, म्हणजे यांना समाधान वाटेल असं, म्हणजे दिसायला पाहिजे बुवा फोटोवरती असं.
तर निश्चित सर्वांचं असं म्हणणं आहे की एक किमान फोटो असेल किंवा व्हिडिओ असेल तो काढला गेला पाहिजे, तो आमच्यापर्यंत आला पाहिजे, जेणेकरून आम्हाला खात्री होईल. या ठिकाणी माजी जिप सदस्य प्रतापराव पाटील आहेत, पालकमंत्री गुलाबराव पाटील यांचे चिरंजीव आहेत. आपण त्यांच्याकडूनही जाणून घेऊया की त्यांनी प्रशासनाशी सकाळमध्ये त्यांच्याशी जो संपर्क झालेला आहे, संवाद झालेला आहे, त्यातून काय माहिती समोर आलेली आहे.
काल रात्री 9:30 वाजता मिलिटरी कॅम्पमध्ये आपल्या नशिराबादचा एक मिलिटरी मॅन असल्यामुळे त्याच्याशी कॉन्टॅक्ट झाला आणि त्यांनी कॉन्फरन्सवर त्या ठिकाणी टॅक्सी युनियनच्या अध्यक्षाशी माझं बोलणं करून दिलं. त्यांच्याशी बोलणं झाल्यावर मी त्यांना सांगितलं की आमचं गाडीचं लोकेशन वगैरे त्यांना शेअर केलं. त्यांनी सांगितलं की हे जी घटना झाली ही ह्या घटनापासनं ते 30 किलोमीटर दूर आहेत, त्याच्यामुळे आपले मुलं सुरक्षित आहे. रात्रीच कळवलं होतं, पण अधिकृत निरोप आला नसल्यामुळे आम्ही परिवारापर्यंत पोहोचलो नाही. पण सकाळी 7:45 वाजता यादी आली आणि मिलिटरीवाल्यांचाही मेसेज मला आला व्हॉट्सॲपला की आपले सगळे मुलं सुरक्षित आहे आणि आज नेटवर्क चालू होईल. नेटवर्क चालू झाल्यानंतर आपला संपर्क होऊ शकतो. नेटवर्क चालू नसल्यामुळे थोडा प्रॉब्लेम आहे. काल दुपारीच नेटवर्क चालू होणार होतं 3 वाजता, पण आज थोडं नेटवर्क कामासाठी थोडा उशीर लागला. प्रशासनाने सांगितलं की आज नेटवर्क चालू होईल आणि आपला संपर्क होईल. गंगोत्रीला खालती कॅम्पमध्ये सगळे आपले 15च्या 15 लोक सुरक्षित आहेत असा निरोप त्यांनी आपल्यापर्यंत पोहोचवला आहे. आदरणीय नामदार महोदय त्या ठिकाणी रवाना होणार होते, पण त्यांना तिकडनं प्रशासनाचा निरोप आल्यामुळे नामदार महोदयांचंही बोलणं झालं. त्या ठिकाणचे SP साहेबांशी आणि त्या ठिकाणच्या कॅम्पच्या अधीक्षांशी बोलणं झालं की तुमच्या गावातील मुलं सुरक्षित आहे, आपण चिंता करण्याची गरज नाही.
दादा, या संपूर्ण प्रकरणामध्ये आता ते मुलं सुरक्षित आहेत हे तर कन्फर्म झालेलं आहे, परंतु आता त्या मुलांना परत आणण्याचा जो प्रवास आहे तो कसा, म्हणजे लवकरात लवकर आणण्यासाठी काय प्रयत्न चालले आहेत आपल्याकडून?
आता आपल्याला त्यांना एअरपोर्टपर्यंत जरी आणायचे तर रस्ता तुटलेला आहे, तर रस्ता तुटला असल्यामुळे दुसरा पर्यायी मार्ग त्या ठिकाणी नाही, कारण टेकड्यांचा परिसर असल्यामुळे तो रस्ता जोपर्यंत क्लिअर होत नाही, रस्त्याला थोडं 1-2 दिवसही लागेल. रस्ता जसा काही क्लिअर होईल तसं त्यांच्यासाठी आपण शर्तीचे प्रयत्न करणार आहोत. एक तर एअरपोर्ट विमानाने आणणार आहोत किंवा बाय रोड त्यांना आपण इथपर्यंत किंवा ट्रेनने इथपर्यंत आणण्याची व्यवस्था करणार आहोत.
तर हे होते प्रतापराव पाटील, ज्यांनी सांगितलं की कालच जे सैनिक दलाचे अधिकारी आहेत, सैनिक आहेत, त्यांच्याशी माझा संपर्क झालेला होता आणि त्यांनी हे आमच्या गावातील जे तरुण आहेत ते सर्व सुखरूप आहेत. खरं म्हणजे या तरुणांपैकी 4 तरुणांचे जे मोबाईलचे लास्ट लोकेशन होते ते त्याच रेड झोनमध्ये होते की ज्या ठिकाणी ही दुर्घटना घडलेली होती. परंतु आज सकाळी सर्व सुरक्षित असल्याचा एक निरोप मिळाल्यानंतर सर्व ग्रामस्थांमध्ये एक आपण ज्याला म्हणतो की आनंदाचं वातावरण आहे की सर्व मुलं सुरक्षित आहेत. सकाळपासूनच ग्रामस्थांनी महादेवाला साकडं घालायला सुरुवात केलेली होती आणि महादेवाने त्यांचं म्हणणं ऐकलेलं आहे आणि सर्व मुलं सुखरूप असल्याची एक जी आनंद वार्ता आहे ती या गावात धडकलेली आहे. Vijay Waghmare, News 18 Lokmat, Jalgaon.